ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुरुवार पेठेतील मदरसा सुशोभीकरणासाठी दहा लाखाचा निधी, माजी नगरसेवक जमील बागवान यांचे प्रयत्न, उद्घाटन सोहळा उत्साहात. मिरज शहरातील गुरुवार पेठ सौदागर गल्ली येथील मदरसा सुशोभीकरणासाठी माजी नगरसेवक जमील बागवान यांच्या प्रयत्नातून दहा लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगली कुपवाड महानगरपालिकेला दिलेल्या पन्नास कोटी रुपयांच्या निधीतून या कामासाठी निधी वितरित करण्यात आला आहे. या सुशोभीकरण कामाचा शुभारंभ आज नारळ फोडून करण्यात आला.
यावेळी जमील बागवान म्हणाले की, प्रभाग क्रमांक सहा माझ्यासाठी केवळ मतदारसंघ नसून माझं कुटुंब आहे. या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती काम सांगेल तर मी ते नक्की पूर्ण करतो. उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेवक अतहर नायकवडी, अस्लम काझी आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. परिसरातील नागरिकांनी मदरसा सुशोभीकरणासाठी मंजूर झालेल्या निधीबद्दल समाधान व्यक्त केले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
आमचे नेत्यांना अजितदादा पवारने जे पन्नास कोटी रुपयाचा निधी सांगली मिरज कुपवाड महापालिकाच्या विकासासाठी दिलेलं होतं, त्यातलं हे दहा लाख रुपयाचं काम आहे. अजून काम थोडंसं अपुरं आहे. मी असून दे किंवा आझम काझी असून दे किंवा अतर नायकवडे असून दे, आमदार इद्रिसभाई नायकवडे यांच्या माध्यमातून हे काम आम्ही पूर्ण करणार. दुसरी गोष्ट, नगरसेवक म्हणून मला नऊ ते दहा महिन्याची कालावधी मिळाली. त्या कालावधीमध्ये म्हणजे एक कोटी पन्नास लाख ते एक कोटी साठ लाख रुपयाची कामं मी प्रभाग क्रमांक सहामध्ये केली. त्याच्यानंतर आदरणीय अजितदादा पवारांनी पन्नास कोटी दिले, त्यात सत्तर लाख रुपये आणि परत मिरजेच्या विकासासाठी पाच कोटी रुपये दिलं, त्यातले दीड कोटी रुपये, असं टोटल दोन दोन कोटी वीस लाख रुपयाची कामे मंजूर आहेत आणि थोडे मंजूर व्हायचे आहेत. त्यात खास करून शाही दरबार हॉलच्या शेजारी गोदड मशीद आहे, तिथं पन्नास लाख रुपयाचं रस्त्याचं काम, टाकळी रोडमध्ये कामिल बाबांचं घर आहे, त्या ठिकाणी ड्रेनेज आणि रस्त्याचं काम पंचवीस लाख रुपयाचा, परत मल्लिकार्जुन देवल तिथं पन्नास लाख रुपयाचा रस्त्याचं काम, भोकरे कॉलनी चंदनवाडीमध्ये पस्तीस लाख रुपयाचं रस्त्याचं काम, प्रभाग क्रमांक सहामध्ये शाळा नंबर चौदामध्ये दहा लाख रुपयाचं काम, असे कामं हे मंजूर आहेत, हे लवकरात लवकर सुरू होतील. दुसरीकडे मी उदाहरण एक देऊ इच्छितो. एक कुटुंब असतोय, त्यात आई वडील मुलं बहीण भाऊ असतात. एखादा वडील किंवा आई आपल्या मुलग्याला सांगत्या, अरे बाळ जरा इकडे ये आणि अमुक अमुक एक काम करू नये. तो बाळ हसत खेळत जाऊन ते काम करत असतो. तसंच हा प्रभाग सहा नंबर माझा एक कुटुंब आहे आणि इथं राहणारे सगळे माझे आई वडील माझी भाऊ बहीण आहेत, त्याने पण कुठले पण हक्कानं मला काम सांगावं, मी ते हसत खेळत पूर्ण करेन.
Yes, yes.